Hello everyone, Harshali's worklife या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग, चवदार आणि चटकदार अशा अगदी दहा मिनिटात होऊ शकतात अशा खुसखुशीत धपाट्यांची रेसिपी बघणार आहोत. ऑफिसला जाण्याची कितीही गडबड होत असली तरी तुम्ही हा पदार्थ नक्की बनवू शकता. चला तर मग सुरू करूया. अगोदर तुम्हाला दोन वाट्या एवढं ज्वारीचं पीठ आणि त्याच्याचमध्ये एक वाटी एवढं बेसनचं पीठ घ्यायचं आहे. बेसनचं पीठ यासाठी मी कमी घेतलेलं आहे कारण बेसनचं पिठामुळे ना धपाटे असे खूप कडक कडक होतात, त्याच्यामुळे बेसनचं पीठ थोडं कमी घ्यायचं आणि दोनच वाट्या एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे धपाटे मी टिफिनसाठी बनवते, तर टिफिनला देताना थोड्या थंड थोड्या वेळाने जेव्हा धपाटे असे थंड होतात तर ते थोडेसे कडक होतात, तर त्यावेळेस ना असं आपल्याला खाताना असं कडक कडक लागू नये आणि म्हणून मी थो गव्हाचं पीठ थोडंसं जास्त घेतलेलं आहे. मिरच्या टाकताना ना तुम्हाला किती तिखट टाक लागतात त्या प्रमाणात घ्या. मी फक्त चारच मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक दहा ते पंधरा पाकळ्या एवढ्या मी लसूण घेतला आहे. ओवा आणि जिरे तुम्हाला दीड दीड चमच्याच्या प्रमाणात घ्यायचं आहे. हे सगळं छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल ना, दगडाचा जो खलबत्ता असतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही हे जर कुटून घेतलं ना, ते जे जिऱ्याचा जो रस असतो ना तो खूप छान उतरतो. तर तुम मला गडबड असल्यामुळे मी मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं आहे. याच्याचमध्ये मी एक चमचा एवढी हळद टाकते आणि एकच चमचा एवढी मी धन्याची पावडर टाकली. तीळ तुम्ही कितीही प्रमाणात घेऊ शकता. मी साधारणतः एक पाच ते सहा चमचे एवढं मी तीळ टाकलेलं आहे. कोथिंबीरही तुम्ही कितीही प्रमाणात टाकली ना तरी चालते. कोथिंबीर आणि ह्या सगळ्यांमुळे ना जो धपाट्यांचा जो रंग येतो ना मिक्स कलरमध्ये, हळदीचा पिवळा आणि कोथिंबीर कोथिंबीरीमुळे तुम्हाला जो हिरवा रंग येतो त्याच्यामुळे धपाटे दिसायला खूप छान दिसतात. आणि याच्यामध्ये हे पीठ मळताना थोडंसं असं सैल सैलच मळायचं, खूप जास्त कणिक मळताना जेवढं आपल्याला कडक पीठ लागतं तर तेवढं काही मळायचं नाही, थोडंसं असं सैल सैलच ठेवायचं आहे. तर गॅसवर बघा मी तवा तापायला ठेवलेला आहे आणि धपाटे बनवण्यासाठी ना आपण एक छान कापड घेतलेलं आहे छोट्या आकाराचंच, त्याला छान ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यावरती एक थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा. धपाटे दोन्ही बाजूंनी चिकटू नयेत म्हणून पाणी धपाटे थापत थापत असतानाही पाण्याचा हात करायचा आणि त्यांनीच थापायचं, म्हणजे तुमच्या हातालाही धपाट्याचं पीठ चिकटणार नाही आणि त्या खालचे जे कापड आहे त्यालाही धपाट्याचं पीठ अजिबात चिकटणार नाही. ब धपाटे असे प्रत्येक बाजूनी मस्त असे थापून घ्यायचे हलक्या हलक्या हातांनी. आपण धपाट्याचं पीठ अगदी सैलसर ठेवल्यामुळे पटपट असं पीठ पुढं जातं. जरी तुम्हाला वाटलं की धपाट्याचं पीठ खूप कडक झालं आहे आणि तुम्हाला पुढे सरकत नाही तर थोडंसं त्या त्याला पाण्याचा हात लावून थोडंसं मळून घ्या आणि मगच थापायला घ्या. बघा धपाट्याचं पीठ असं एकदम पटपट पुढे सरकतं. धपाटे हे दोन्ही बाजूंनी भाजले जावेत म्हणून त्यांना असे छान होल करून घ्यायचे आणि वरून आणि दो खालून दोन्ही बाजूंनी तुम्ही तीळ लावून घ्या. हे जे तीळ आहेत ना हे थोडेसे हायब्रिड टाईपमध्ये आहेत, तर हे तिळाने एवढी काही धपाट्यांना अशी छान चव येत नाही, पण तुमच्याकडे जर असे देशी गावरान असे तीळ असतील ना तर ते तुम्ही घ्या, त्याने खरंच धपाट्यांना खूप छान चव येते. तव्यावरती मी थोडं एक एखादा चमचा असं तेल सगळीकडे पसरून घेतलं आणि त्याच्यामध्येच असं धपाटे टाकून घेतले. धपाटे टाकल्यानंतर जर तुमचं Dhapate निघाला नाही रुमालावरून तर Dhapate टाकल्यानंतर रुमालावरूनही थोडं थोडं पाणी शिंपडा, त्याच्यावरून असं धपाट्याचं कापड धपाट्यावरचं कापड असं अलगद बाजूला निघतं. दोन्ही साईडनी मस्त असं Dhapate भाजून घ्या आणि बघा धपाट्यांना कलर किती सुंदर आलेला आहे. हे Dhapate ना अगदीच छान लागतात. माझं थोडंसं मीठ धपाट्यांमध्ये कमी पडलं होतं, मी एक चमचाच एवढं मीठ टाकलं होतं, थोडंसं अजून टाकायला पाहिजे होतं. खूप छान असे Dhapate बनले होते आणि जसे जसे मी बनवत होते ना तसे तसेच माझे ते संपतही होते. धपाट्यांचा जो कलर आणि जो तीळ भाजल्यानंतरचा जो रंग असतो ना तो तो बघूनच करतानाच मला खाऊ वाटत होतं, परंतु खाण्या खाणाऱ्यांचा स्पीड एवढा जास्त होता की मला जसे जसे मी करत होते तसे तसे Dhapate माझे संपतही होते आणि त्याच्यानंतर मी टिफिनलाही घेतले होते. तर हे या अशा प्रकारचे धपाट्यांची एकदम साधी सोपी रेसिपी अगदी दहा मिनिटातच होते, याला काहीही वेगवेगळ्या मसाल्यांची गरज लागत नाही. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच अजून छान व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.